Kagal नगरपालिकेच्या जी प्रारूप मतदार यादी पब्लिश झाली, कच्ची यादी पब्लिश झाली, त्याच्यामध्ये जे घोळ झालेला आहे आणि त्याच्यामुळं कागल नगरपालिकेचे CO आणि संबंधित BLOनी जे चुकीचा कारभार केलेला आहे त्याच्यावर आम्ही तक्रारी केल्या होत्या. त्याच्यावर न्याय मागण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे मुद्दे आम्ही सांगितले की नेमकं आमचा आक्षेप कागल नगरपालिकेचे CO आणि संबंधित BLO ह्यांच्यावर आम्ही तक्रार करायला आलो आहे आणि पूर्ण कागल नगरपालिकेच्या बाजूने आम्ही हे नागरिकांच्या तर्फे करतो आहे. पहिला मुद्दा आम्ही मांडला की प्रभाग नंबर 10मध्ये 342 मतदार ज्यांनी आमदारकीला मतदान केलं होतं ते मतदार यादीमधून गायब आहेत. त्याची संबंधित तक्रार आम्ही COना दिली पण आहे. पण माझा असा विषय येतो की 342 मतदार ज्यांनी आमदारकीला मतदान केलं हे जेव्हा गायब होतात तर नेमकं BLOनी कसला सर्वे केला आणि ही लोकं गायब का केली? प्रभाग नंबर 10 सोडा, त्यांचं कुठल्या पूर्ण शहराच्या मतदार यादीमध्ये नावं दिसत नाही, म्हणजे मतदान केलेली माणसं आज त्यांनी मयत केली आहेत का, असा प्रश्न मला COना विचारायचा आहे आणि CO काय करत होते. दुसरा विषय की 822 नावं दुबार आहेत, आमदारकीपासून ही दुबार नावं कंटिन्यू चालू आहेत, त्याच्यात आणि काय तर 10-15 नावं वाढली असतील, पण एक वर्ष दुबार नावं तुम्ही अजून डिलीट करत नाही शहराच्या अंतर्गत, तर परत विषय येतो की नगरपालिकेचे CO काय काम करतायत की 822 दुबार नावं अजून डिलीट होत नाहीत आणि आमदारकीपासून आहेत. हे काय असं मागच्या 3-4 महिन्यामध्ये दुबार झालेली नाही आहेत, आमदारकीपासूनही कंटिन्यूड आहेत. तर CO नेमकं 28,000 मतदानच्या कामामध्ये काय करतात हा प्रश्नचिन्ह आहे. संपूर्ण यादीमध्ये शहरामध्ये 458 लोकं मयत झालेली आहेत, त्याच्यामध्ये 80% लोकं आमदारकीलाच मयत झाली होती, त्या काळात झाली होती, तिथून आता ॲड झाले. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, ज्या लोकांनी जाऊन स्वतः नगरपालिकेला सांगितलं की आमच्या घरामध्ये कोणतरी वारले, ते यातून डिलीट झालं असेल. परत प्रश्न येतो की प्रशासनाने BLOना सांगितले की प्रत्येक घरात जावा, प्रत्येक घरामध्ये जाऊन चेक करा किती लोकं राहतात, काय लोकं राहतात, घरामध्ये कोण हयात आहे का नाही. म्हणजे आता बघा 458 लोकं जी मयत झाली आहेत रजिस्टरमध्ये नाहीत, ही हयातमध्ये ठेवली आहेत आणि 342 लोकं ज्यांनी मतदान केलं जे हयातमध्ये आहेत त्यांना मयत केले. तर नेमकं BLO काय करतायत आणि BLOचं चेन ऑफ कमांडवरती CO राहतो ते काय करतायत. प्रभाग क्रमांक 2मध्ये मूळ प्रारूप मतदार यादीमध्ये पान नंबर 124मध्ये 2495 सिरियल नंबर, 2498 सिरियल नंबर, 2500 आणि 2503 आपल्याला सगळ्यांना मी कॉपीज देतो. मला त्या व्यक्तीचं नाव इथं घ्यायचं नाही आहे. एकाच व्यक्तीचं 4 वेळा मतदान आलेलं आहे.